श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला, स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे खूप सुंदर सुंदर चमत्कार हे होतच असतात. आपल्याला स्वामींची सेवेकरी असणाऱ्या प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अद्भुत असे चमत्कार ऐकायला भेटत असतात. आजचा देखील अनुभव तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे पार्वती आनंद खानसोडे आहे आणि ते राहणाऱ्या वासरी येथील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ ताई.
बोला ताई.
हॅलो.
हा बोला ना.
मी मला अनुभव सांगायचा, मी वासरीहून बोलते.
बरं बरं, नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
हा, नाव पार्वती आनंदा खानसोळे.
बरं बरं चालेल.
बोलते नांदेड जिल्ह्यातून.
हां हां किती दिवस झालं ताई स्वामींच्या सेवेमध्ये आला तुम्ही?
हम्म. मी मला पंधरा सोळा वर्ष झालं.
अरे वा, भरपूर वर्ष झाली की ताई.
हो हो, खूप वर्ष झाली.
अरे वा वा.
खूप अनुभव दिले, खूप स्वामीने दिले मला.
हो ना हो ना.
कशी
स्वामींच्या सेवेमध्ये आले की लगेच अनुभव येतात ना, म्हणून तर आता तुम्ही तर पंधरा सोळा वर्ष झाले म्हटल्यानंतर.
खूप खूप काय ना. हो, मी अनुभव ऐकतच राहते, स्वामीची सेवा करतच राहते नित्य.
हा हा हा. अरे वा.
स्वामीनं माझ्यासाठी खूप केलंय. अरे बापरे, असं काहीच नव्हतं ताई माझ्या घरी.
हा तुम्ही ताई
मी एवढी तंगातंग करू लागली, कसं घर चालू, कसं काय करू, मला काही समजत नव्हतं.
हा एवढ्या वर्ष झालं ताई, मग तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये कसे आला ताई?
मी कशी अडचणी काढल्या ते स्वामीलाच माहीत.
<laughs>
मला काहीच असं घर चालायचं काहीच काहीच नव्हतं घरी, असं एवढं असं परिस्थिती अशी निगेटिव्ह होती अशी एवढी.
हा हा पण तुम्ही स्वामींची सेवा कशी करायला लागला, म्हणजे तुम्हाला कसं समजलं स्वामींविषयी?
सगळे स्वामी असं माझ्या बहीण होती मोठी, वडील बहीण आहे आमची.
हा हा हा.
आमच्या वडील बहीणने सांगितलं मला स्वामी सेवा कर म्हणून.
अरे वा.
मग तेव्हा स्वामी सेवा के ते हेच केलं नाही, म्हणजे असं सोडलीच नाही किती अडथळे आले तरी बी.
हा. अरे वा.
म्हणजे मध्ये वडील वारले, म्हणजे चार वर्ष झाले वडिलांना.
हा.
पण तेव्हा असं स्वामीवर जरा क्रोध केला.
हां, हां, हां. म्हणजे काय काय झालं होतं वडिलांना?
स्वामी लागला म्हणजे करंट, हा करंट लागून वारले वडील.
अरे बापरे! हां, हां.
हा म्हणजे मोठ्या दिवाळीच्या वेळेस वारले, म्हणजे असे हे झालं मोठं याची शेडची लाईट त्याने करंट हे झालं.
हं. हां, हां, हां.
त्यामुळे स्वामीवर असं क्रोध केला. आमचे वडील सेवेमध्ये होते, असे खूप सेवा करायचे.
स्वामी सेवाच करायचे ते पण?
हा दत्त
दत्ता गुरूंचे. हां, हां.
हा दत्त गुरूंची हा सेवा करायची. पण स्वामीला म्हणले तुम्ही का असं केल्या, असं का झालं नाही, खूप भयंकर क्रोध केले.
हां, हां.
स्वामीची सेवा सोडून दिली, नका नका मला तुमच्यात पूजाच करायचं नाही म्हणले.
हां, हां, हां. एकदम धक्का बसला ना हो तुम्हाला?
आणि मला स्वामींना असं काहीच करणार गेले, स्वामीच्या असं सेवा करू असं बघणार गेले, काहीच करणार गेले, नकाच म्हणजे तुमचं नावच नका म्हणले.
हां, हां, हां.
तर मला असं चक्रा येऊ लागल्या, स्वामीने मला असं पाणी पाजूला येऊ लागले, पाणी असं स्वप्नामध्ये पाणी न उठून मला पाणी पाजवलं स्वामीने, नको मला घेऊन नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आधार देतो तुला, चल उठ, पूजे सेवेमध्ये हे होय शामिल होय.
हां, हां. अरे वाह! वाह!
हां मग स्वामी असं वादळ आले, असं चक्रीवारं सांगितलं, इकडे चक्रीवारं, पण सगळ्याचे घरं पडले.
हां.
आम्ही स्वामी नामाचा जप करूच चालूच होता आमचा स्वामी नामाचा जप.
हां, हां, हां.
तर ताई आमचं काहीच असं हल्लं नाही बघा.
अरे वाह!
हो
स्वामींनी पकडून ठेवलं होतं ना ताई.
काय सगळे असं आश्चर्य करू लागले सगळे आसपासचे शेजार,
बापरे!
आश्चर्य करू लागले असे आसपासचे शेजार, असं सगळ्याचं गेलं आणि झाडं सगळे असं इकडे झाडं ते मोडून पडले आणि तुमचं का घराला काय झालं नाही, असं समोर येऊ लागले ते.
अरे बापरे! बघा झालं.
आमचे स्वामी आमच्या स्वामीचा नाम चालूच होता, स्वामी आम्हाला धावा, स्वामी आम्हाला धावा.
हां, हां, हां.
ते सगळे ते मुलं मी जप करत होते.
हं, हं, हं. स्वामींनी घट पकडलं होतं ना ताई, कसं जाईल उडून सांगा बरं?
मग हा आणि घरामागे जरा पाठीमागं झाड होते लिंबाचं, ते लिंबाचं झाड आमच्या प, प, म्हणजे घरावर पडायचं ना, हो भरा घरावर पडता पडता म्हणजे बाजूला देऊन पडलं, घराच्या असं दर उडून एका साईडला जाऊन पडलं, मग रोडवर पडलं असं.
हां, हां. अरे हां, हां. बापरे!
हो मग एवढे असे आश्चर्य कुलाय सगळे, एवढं तुमच्या सगळे घरं पडले, हे काढले, पत्र पडले, असं वीज वीज पडली अशी याची अशी, पण तुमच्या घराला काहीच झालं नाही असे करू लागले.
अरे, अरे.
पण स्वामींना खूप गेलं आम्हाला असं खूप असं परिस्थितीमध्ये कळली, असं लोन उचलल्याने असे साहेब येऊ लागले घरला.
हां, हां. हां.
पण स्वामींनी बघ असं आळाळ अडचणीमधून बक्कळ परिस्थिती काढली.
बापरे!
मग स्वामी उठ म्हणू लागली, मी आधार देतो, स्वामी मला पा पाणी पाजू लागली,
हां, हां, हां.
चल उठ सेवेमध्ये शामिल होय.
अरे वाह!
मग आता माहेरा गेले, मग मी मग असं सोडून दिलं. स्वामी अंधश्रद्धा करू लागली, स्वामीला असं नकाच याचा विश्वास करू नका, मग असं हेच केले. मग माहेरा गेले, आलेच नव्हते.
हं.
जाऊ दे म्हणे स्वामी सेवा काय करावं माय म्हणले, राहिले तिथं आलेच नव्हते महिनाभर एक नव्हते.
हां, हां.
मग स्वामी म्हणाले चल मला आंघोळ नाही काय नाही, चल तू घरी, चल तू घरी, मला आंघोळ नाही, मला गरमी व्हायली.
स्वप्नात सांगू लागले.
मला स्वामीने स्वप्नात स्वप्नात येऊन स्वामीने सांगितलं मला.
अरे बापरे!
हो चल मला गरमी झाली, मला आंघोळ नाही, चल. मग माझ्या आई म्हणली, आईला म्हणले मी, मला असे असे स्वामी म्हणाले चल मला गरमी झाली आणि मला पूजे पूजा करायला कोणी नाही.
हं. हां, हां, हां. अरे वाह!
हो. मग आता ताई मग दररोज दररोज पूजा करू लागले, केली मी पूजा केली.
हं.
कधी फुलं, कधी चंद्र, कधी सूर्य आणि कधी मग सिंह आला असं ज्योतीमध्ये.
अरे वाह!
एका दिवशी पावलं आले.
हं, हं, हं.
हो.
किती छान.
पण अशी हो आता सिंह असे एखाद्या दोन दोन दिवस सिंहच आले ज्योतीमध्ये.
अरे वाह! फोटो काढलेत का ताई तुम्ही?
फोटो नाही काढले ताई, म्हणजे म माझ्याकडे छोटा जिओचा फोन आहे.
हां, हां. बरं, बरं. असू द्या.
हा मालक म्हणजे ड्युटीला जातात मालक, म्हणजे असं फॅक्टरीजवळ हे करतात, चाक मारतात असे वाळूचे असे हे करून.
हां, हां. हां, हां, हां. बरं, बरं.
हा मग माझ्यापाशी छोटा आहे म्हणून मी काढलेच नाही फोटो बघ ताई.
हं, हं, हं. नाही, खूप सुंदरच अनुभव स्वामींनी स्वप्नात येऊन एवढं सांगणं, तुमच्यावर एवढा जीव स्वामींचा, म्हणून तर स्वामी तुमच्या पाठीशी होते ना हो ताई.
मग अशी परिस्थिती. मग एक साप साप निघाला साप, मग आम्ही भिवू लागले, म्हणजे आमच्या माहेरी भिवू लागल्या.
हां. हां.
मग आता कुठे येतील, कुठे हे करते, कुठं काय हे करते की.
हो ना, हो.
मग स्वामी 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 म्हणून असा मा नामाचा जप होता.
हां.
मग आई म्हणाली काय स्वामी स्वामी लावाली माय म्हणली तू. आईला असं ते वडील वारल्यामुळे विश्वास असा उडून गेला ना म्हणजे आईचा विश्वास.
हां. हां, हां, हां.
मग तरी आमच्या आई सामील झाल्या स्वामीच्या सेवेमध्ये.
अरे वाह!
हां पण काय स्वामी स्वामी लावाली समजाली आई आमच्या.
हं.
मग स्वामी स्वामी आता कसं करावं स्वामी, आम्ही कसं काय करावं आता, सापाला हडकू हाकलून द्या, असं हाकलून द्या.
हां, हां.
भिवू नको बाळा म्हणले मी, मी इथे येऊन झोपलो म्हणले तुझ्या इथं अंगणात.
अरे बापरे! म्हणजे तुम्हाला आवाज आला
साक्षात स्वामी साक्षात दर्शन दिलं स्वामीनं.
समोर?
स असं समोर असं साक्षात स्वप्नामध्ये येऊन असं झोपलो म्हणले मी अंगणामध्ये तुझ्या,
अरे बापरे!
भिवू नको बाळा म्हणले मी.
अरे वाह, वाह, वाह!
हो खूप स्वामीने दिलं बघा.
अरे वाह!
हो.
ही खरोखरच तुम्ही खूप भाग्यवान आहे हो ताई.
पण एखाद्या म्हणजे मिस्टर जरा ड्रिंक्स घेतात, पण त्यामुळे एखाद्या बार क्रोध येते, स्वामी मी परिस्थिती बघा हो म्हणते, यायला बी शामिल करा म्हणते स्वामी सेवेमध्ये.
हां.
तरी पण थोडं थोडं करतात. मला म्हणतात काय तू स्वामी स्वामी लावतोस हर वेळ असं गोष्टीला मी स्वामी म्हणजे स्वामीचे असे मी नाम घे असं फोटो जरी हे केलं स्वा एकदम असं स्वामीचं असं फोटो आल्यासारखं मला नाम येते लवकर असं प्रत्येक याला स्वयंपाक करताना मी हे असं कोणतंही काय करताना स्वामीचंच नाम येते असं.
हं. हां, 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 हां.
हो.
अरे वाह!
काय म्हणतोच म्हणतात स्वामी स्वामी स्वामी. अहो तसं नका म्हणतो, स्वामीशिवाय आपल्याला कोणी नाही, स्वामी पृथ्वी ब्रह्मांड नायक हात म्हणतो, त्याच्याशिवाय काही चल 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 का ते हात म्हणतो स्वामी.
हो ना. हो ना, हो.
असं म्हणू नका म्हणतं, कवा काय होते आणि कवा काय नाही ते स्वामीलाच माहीत म्हणते. स्वामीचं नाव घेतलं आपल्या स्वामीशिवाय कोणी नाही म्हणते मी.
हो ना, हो ना.
हां थोडे थोडे आलेत मार्गी स्वामी सेवेमध्ये चलेत, पण जरा ड्रिंक घेतात म्हणून हे होत नाही, काय करावं.
हं. स्वामींना सांगायचं ना ताई.
म्हणते हो स्वामीला कवा परिस्थिती हे करता स्वामी म्हणले मी, म्हणते दररोज सेवेमध्ये.
हां, हां. सांग मिस्टरांची ड्रिंक पण बंद करा.
हो.
तुमच्यासाठी अशक्य असं काहीच नाही ना हो स्वामी.
हो म्हणते हो ताई, खूप ऐकते, खूप असा अनुभव आताच ऐकले तुमचा, आई ऐकूनच आता हे केले, नंबर लावले.
हां, हां, हां.
अनुभव आहे, मी अनुभव अक्षय ऐकले स्वामीचे.
हं, हं. त्यांना तारक मंत्राचं तीर्थ तारक मंत्राचं तीर्थ पण देत जा ना ताई.
असे कसे स्वामीने मला
त्याने पण खूप लोकांचे मी अनुभव ऐकलेत की फरक पडलाय ताई त्यांना.
नाही हो, कधी पित नाही तर असं हे करत नाही तर पित नाही तर पाणी असं हे करत नाही तर कधी असं त्याला टाईम वेळच भेटत नाही तसं देते पाणी.
हं, हं. मग काहीतरी बनवून द्यायचं चहा वगैरे त्या पाण्याचा, असं पित नसतील तर.
हां. मग काय असं काय नसते म्हणतात, अहो पिया की तीर्थ म्हणल्यावर काय नसते म्हणतात असं पाणी बिणी.
नसू नसू द्या म्हणायचं, माझ्या समाधानासाठी प्या तुम्ही.
अहो असं पण ते स्वामीचे पारायण केलं तर तो काय असेल स्वामी स्वामीचं एका दिवशी तर असं मला ते वाचिता वाचिताच उठिले.
हं, हं. नाही असू द्या स्वा
असं मग जाऊ दे मॅम, यायला गेल्यानं समाधान सेवा करते.
हो ना, हो ना. स्वामींवर सोडून द्यायचं सगळं काय. स्वामींना म्हणायचं करता करविता तुम्हीच आहेत.
हो
जे काय करताय ना ते तुम्हीच बघा आणि तुम्हीच व्यवस्थित करा.
हो हो ताई, म्हणते स्वामीला.
कारण आपल्या आधारच एक स्वामींचा आहे ना हो ताई.
हो खूप लई आधार दिला हो ताई. वडील गेल्यामुळे वडील बापांचा बाप म्हणून माझ्या पाठीशी येतं स्वामी, आणि अजून इथून पुढे राहतील.
हो, शंभर टक्के राहणार.
फक्त आधार द्या स्वामी.
कारण स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना की ताई स्वामी हात सोडतच नाहीत ताई.
हर गोष्टीला किती अडचण होण्या स्वामी पुढेच उभी राहतात.
अरे वा.
कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये राहतात. मला बक्क खूप असे अनुभव आले ताई,
हं, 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 हं.
काय सांगाव.
अरे वा वा. ताई खूप सुंदरच अनुभव, म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये येतात अनुभव, पण मी एवढे अनुभव ऐकते ना त्यापेक्षा खूप वेगळा अनुभव ताई तुमचा आहे.
हां
आणि एवढा तुमच्यावर स्वामींचा जीव आहे ना, मग तुमच्या मिस्टरांची पण ड्रिंक सोडणार ताई, तुम्ही काही काळजी करू नका.
हां. याच्यावर इतका विश्वास आहे, देहावर विश्वास नाही स्वामी म्हणते, पण तुमच्यावर एवढा विश्वास आहे म्हणते मी.
हो ना, हो.
स्वामीला असं म्हणते, नाही स्वामी मला सर सर्च करायचा आहे म्हणले अनुभव आज.
हां हां.
स्वामीला म्हणून सर्च केला, नंबर घेतला तुमचा आणि करतो तुमचा सर्च हे अनुभव.
हां हां. हां हां हां. छान ताई.
फक्त हं.
स्वामींची साथ भेटणं खरोखर खूप महत्वाचं आहे ताई, आणि ते तुम्हाला भेटतीये ताई. त्यामुळे आता तुम्ही काळजी कशाचीच करू नका. मिस्टर ड्रिंक करतात त्याची सुद्धा नको, कारण स्वामींची तुम्ही मुलगी आहात, मग स्वामी करतील ना व्यवस्थित, त्यांना त्यांच्या मुलीची काळजी नाही का?
नाही, मी स्वामींना मी बापच मानलेला आहे. माझे वडील गेलेत ना, माझा स्वामी वडील म्हणूनच मी मानले आहे पहिलेपणापासून.
हं.
म्हणजे माझे वडील होते तेव्हा पण आणि आता नाहीत पण बापच वडीलच मानले.
हो ना, ते जगाचे चालक मालक पालक पण आहेत ना हो ताई.
हां. हो हो. स्वामी फक्त मला विसरू नका म्हणते, आज सामोरे द्या म्हणते मी स्वामीला, आधार द्या म्हणते, मला कधीच असं खचून जाऊ देऊ नका.
आणि नाही जाऊ देत ताई स्वामी.
कधीच जाऊ गेलेच नाही तर स्वामीने मला खचून.
हां हां हां.
हां.
मी शक्ती खूप मोठी आहे ताई.
कधी आणि अशक्य ही शक्य करणारे आहेत.
बरं बरं या की.
तुमच्या आयुष्यात कधी
करतात ताई, हो करतात, हो करतात ताई शक्य.
हो ना, एका क्षणामध्ये ते हां.
पण मला कशाची कमतरता नाही ताई, हो कशाचीच कमतरता नाही, खूप दिले स्वामीने मला.
हो ना, हो ना.
आणि एवढंच आहे की असं या याच्याबद्दल, या मालकाबद्दल असं कधी असं होईल वाटते स्वामीला म्हणून म्हणते अक्षय.
हं, हं, हं. होणार, होणार ताई.
हं.
स्वामींनी जर ठरवलं ना ताई, तर एका क्षणात चमत्कार होतो ताई.
हो. हो ताई.
आता माझ्यापेक्षा तुम्ही खूप वर्ष झालं स्वामी सेवेत आहात, मग तुम्हाला तर खूप अनुभव आहेत. स्वामी म्हणजे काय लीला आहे, स्वामी म्हणजे किती मोठी प्रचिती आहे ताई.
हां स्वामी. हो ताई, लई प्रचिती केली स्वामींना. अजून पाठीशी आहेत म्हणून मला असा विश्वास आहे.
कायम कायम पाठीशी, शेवटच्या श्वासापर्यंत ताई स्वामी पाठीशी आहेत. काहीच काळजी करू नका, कारण स्वामींचा आपल्या एकच बोल असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ते एका एखाद्या भक्ताने सेवा जरी सोडून दिली ना, तरी सुद्धा ते एकदा पकडलेला हात सोडत नाहीत ताई.
हां तेच मग हां. हो ताई, असं झालं, पावलं झाले माझ्या घरात. मी मग असं आश्चर्यच कराले.
घरामध्ये?
घरामध्ये पावले झाले आणि ते त्या दिवशी ते पूजा नव्हती का दसऱ्याच्या वेळेस, त्या दिवशी नवरात्र नंतर एका एक नाही असं काही काही होऊ लागले त्या दिव्य ज्योतीमध्ये.
हां, हां.
मी तर आश्चर्यच करू लागले.
हां.
पण फोन फोनच नव्हता म्हणजे मोठा हे करायला, फोटो काढायला.
हां, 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 हां.
हो, काही ना काय नवरात्रामध्ये एकसारखी असं आम्हाला ते म्हणजे सुखच होतं, सुतक होतं, म्हणजे कोण वारलं होतं आमच्या भावकीतले, त्यामुळं म्हणजे पूजेपाशी जायचं जायला गेलं.
हां, हां. सुतक होतं का? हां, हां.
मी म्हणजे आमच्या मुलाला पूजा करू लागले, मुलीला मुलीला कर म्हणू लागले.
हं, हं, हं.
हां, तर म्हणजे काही ना काही काही ना काही असं हेच होऊ लागले ज्योतीमध्ये.
हां.
मी अखंड ज्योत चालू ठेवते, म्हणजे कधी अडचण आले तरी पण मुलता मुलाला लावताय ना, मुलीला म्हणजे लहान आहे.
अरे. हं, हं. हां, हां, हां.
हां, म्हणजे देव देवपूजा कधी असं हे करत नाही, देवाचं ते ज्योत चालूच ठेवते मी.
हं, हं, हं.
हो.
अरे वा, खूप सुंदर अनुभव आहे ताई, खरोखर जबरदस्त अनुभव आहे. स्वामी पाठीशी आहेत आणि काळजी.
हो ताई, आहे, मला विश्वास आहे, मला माया माझ्या पाठीशी आहेत. लई आधार दिला स्वामीने, लई मला आधार दिलाय.
हं.
दुःखातून दुःख असे कसे मी विसरले आणि काय नाही ते मलाच माहीत ताई.
हो.
बापाचा बाप म्हणून माझ्या पाठीशी आहेत स्वामी.
हो ना, हो ना.
हो.
स्वामींसाठी खरोखरच बोलण्यासाठी शब्द अपुरे पडतील एवढी मोठी शक्ती आहे स्वामी.
हो ताई.
खरोखरच खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत ताई.
हो.
चालेल ताई, मी शेअर करते ताई. हा.
हो, शेअर करा ताई, हो शेअर करा. हो.
चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव अद्भुत होते. स्वामींची सेवा करत असताना किती सुंदर सुंदर अनुभव या ताईंना आलेले आहेत. खरोखरच मनमोहक असे ताईंचे अनुभव होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले हे नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही, कारण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप काही शिकायला देखील भेटत असते. त्याचबरोबर माझे स्वामी आहेत आणि माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत हा देखील विश्वास मनामध्ये जागृत होत असतो. तर तुम्हाला स्वामींची सेवा करत असताना कोणकोणते अनुभव आलेले आहेत हे नक्कीच मला, मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला तुमचा अनुभव शेअर होतो तेव्हा खूप काही लोकांना शिकायला देखील भेटत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जो तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करायचा आहे, कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, त्यामुळे स्वामींचे कार्य संपलेले आहे, जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे तुम्हीच स्वामींचा आलेला अनुभव ही स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.